भारतीय प्रजासत्ताच्या पंच्याहत्तराव्या वर्षपूर्ती निमित्ताने शिवरायांनी छत्रपती शिवरायांनी अधिकारात असलेल्या साडेतीनशे किल्ल्यांवर भगवा ध्वज व तिरंगा फडकवण्याच्या संकल्पाचे एक भाग म्हणून पद्मदुर्गावर सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी भगवा ध्वज व तिरंगा फडकविण्यात आला. अरबी समुद्र अर्थातच सिंधू सागरामध्ये हा पद्मदुर्ग किल्ला आहे. मुरुडच्या शहरापासून साधारण तीन किलोमीटर अंतरावर हा पद्मदुर्गाचे स्थान आहे. जर आपणाला पद्मदुर्ग किल्ल्यावर जायचं असेल तर समुद्र सफर करावीच लागते. गडप्रेमी, किल्लाप्रेमी यांच्या समेत आम्हीही या सफरेला सुरुवात केलीच. समुद्र सफरीमध्ये जर तुम्हाला समुद्र पक्षी दिसला तर ते दर्शन शुभच मानले जाते. समुद्रात स्थित असलेला हा किल्ला छत्रपतींनी का निर्माण केला हे जेव्हा आपण त्याच्या जवळ जातो तेव्हा दिसतंच. या किल्ल्यामुळे मुजोर झालेल्या सिद्धीला छत्रपतींनी अक्षरशः अंकितच करून ठेवला नव्हे, त्याला फक्त आणि फक्त त्याच्या जंजिऱ्यापर्यंतच कोंडून ठेवला असा हा इतिहासात सुप्रसिद्ध असलेला पद्मदुर्ग किल्ला. कला किंवा इंजिनिअरिंगच्या दृष्टिकोनातून जर पद्मदुर्गाचं वैशिष्ट्य पाहायचं ठरवलं तर ते आहे याचा पडकोट आहे त्याची रचना. या पडकोटाची रचना अक्षरशः फुललेल्या कमळाच्या पुष्पाप्रमाणे केलेली आहे आणि हेच त्याचं सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. म्हणूनच का याला पद्मदुर्ग असं नाव प्रचलित आहेच. गडकिल्ल्यांवर जाऊन ध्वजवंदन करणे एवढाच उद्देश कधीच सच्चा गडप्रेमीचा नसतोच. हा दुर्गप्रेमी, गडप्रेमी हा किल्ल्याची स्वच्छता, किल्ल्या जे अनावश्यक आहे, ज्याच्यामुळे किल्ल्याला हानी पोचू शकते अशा गोष्टी नेहमी साफ करत आलाय, स्वच्छता करत आलाय. या निमित्ताने ध्वजवंदनाच्या बरोबरीनेच किल्ल्यात महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या पाण्याच्या ज्या टाक्या असतात त्या स्वच्छ करण्यात ही पुढाकार घेतलाच. यामध्ये साचलेली पूर्णपणे शेवाळ आणि नको असलेले पदार्थ येथून काढण्यात आले. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणावर याच्यातून गाळही काढण्यात आला. ज्या योग पद्मदुर्ग किल्ल्यात असलेल्या टाक्याचं, पाण्याच्या टाक्याचं संवर्धन होईल व पुढील पिढीसाठी ते आहे त्या स्वरूपात कमीत कमी पाहता येतील हा महत्त्वाचा उद्देश. किल्ल्यावरील पाण्याची व्यवस्था, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था ही किती इम्पॉर्टंट होती हे या निमित्ताने प्रत्येकाने जाणलेच. पिण्याच्या पाण्याशिवाय कुठलाच ल किल्ला हा लढाऊ किल्ला होऊ शकत नाही आणि तो शत्रूला थांबवू शकत नाही. त्यामुळे किल्ल्यामधील टाक्याची, पाण्याच्या टाक्याची स्वच्छता ही अत्यंत महत्त्वाचीच असते. भारताचा प्रजासत्ताक चिरायू हो. त्याचबरोबर छत्रपतींनी निर्माण केलेले गडकिल्ले ही त्यांचे अस्तित्व टिकून राहावे म्हणून आम्ही सदैव प्रयत्न करणारच. छत्रपतींच्या गडकिल्ल्यांचं अस्तित्व सदैव राहावं हेच ध्येय उराशी ठेवून आम्ही ही पद्मदुर्ग किल्ल्याचा निरोप घेतलाच. छत्रपतींनी निर्माण केलेल्या पद्मदुर्गावर सामान्य पर्यटकाला किंवा गडप्रेमीला जायचं असेल तर सर्वात मोठी समस्या उभी राहते ती म्हणजे तेथपर्यंत जाण्याची. भर समुद्रात किल्ला असल्यामुळे त्याला जेटी नाही व त्याला जेटी नाही, त्याच्यामुळे अक्षरशः छोट्या छोट्या होड्यांवर स्वार होऊनच किल्ल्यात प्रवेश करावा लागतो. त्याचप्रमाणे त्याच छोट्या छोट्या बोटींवर जीवावर बेतणारा प्रवास करून निघावंही लागतं. ही सर्वात मोठी समस्या. परंतु आता काही स्थानिक अधिकाऱ्यांनी मनावर घेतले की येथे जेटी बांधून पूर्ण होईल. त्यांना पुनश्च एकदा शुभेच्छा देऊया आणि शिवछत्रपतींना वंदन करूनच पद्मदुर्ग किल्ल्याचा निरोप घेऊया. जय शिवराय.
सावकाश सावकाश सावकाश.